खरी म्हणजे लायकी नाही दिगे साहेबांवरती बोलणं आज का गेले बावीस वर्षात नाही आठवलं जेव्हा तुम्ही पद उपभोगत होतात हा तमाशा दिघे साहेबांच्या नावाने स्वतःच भांडवल करणाऱ्यांना माझं आव्हान आहे खुलं काय होईल ते होईल पण हा दिघे साहेबांच्या नावावरती स्वतःचा बाजार मांडणं यांनी बंद करावं तुमच्या अंगल ठ आलं की दिघेसाहेब साहेब आठवतात बावीस वर्षात दिघेसाहेब साहेब नाही आठवले ना ती आनंद यात्रा पण दिघे साहेबांच्या पश्चात मी पहिल्यांदा प्रतिष्ठानाच्या माध्यमातून चालू केली तेव्हाही सगळे जागे झाले म्हणून या लोकांनी खऱ्या खोट्याची गोष्ट करू नये हा शिष्य खरा आहे आणि मला अभिमान आहे की मी खऱ्या लोकांनी गुरु शिष्याची परंपरेच्या बाबतीत त्यावेळेला बोलले आता या मीटिंग मध्ये मग ते बोलले की राजन विचारेन जेव्हा दिला हा राजीनामा त्यावेळेला त्यांना त्रास झाला मग ते थोडक्यात बोलले साहेबांचा मृत्यू कसा झाला साहेबांवरती किती अन्याय झाला आणि जर का तुम्ही खरं शिष्य होता तेव्हा झोपाडा कशाला बंद करून बसलेला तुम्हाला याच वेळेला समजलं का की साहेबांवरती अन्याय झाला गेल्या दोन वर्षामध्ये धर्मवीर पिक्चर जेव्हा काढला त्याच्यानंतर या लोकांनी सातत्याने बोलत आले आणि ज्या ज्या वेळेला मी काउंटर केलंय हे दोन्ही ट्विट तर दाखवले याच्यानंतर पण मी जेव्हा ट्विट केलं किंवा मी त्यांना विचारलं की बावीस वर्ष दिगे साहेबांना जाऊन झाले आज तुम्हाला आठवण का साहेबांवरती अन्याय झाला मग साहेबांच्या पश्चात जर का तुम्ही म्हणता तुम्ही खरे शिष्य होतात तर मग त्याच्यानंतर तुम्हाला ही भूमिका घ्यायला पाहिजे होती की साहेबांनी दिलेल्या शिकवणीप्रमाणे आम्ही शिवसैनिक म्हणून राहतो पण कोणतेही आमदार की नगरसेवक खासदार मंत्रीपद आम्ही घेणार नाही का म्हणून ना तुम्ही घेतलं त्यावेळेला आठवलं नाही आमच्या गुरुवरती अन्याय झाला म्हणजे तुमच्या स्वार्थाची जेवढी पदं होती तेवढी उपभोगली आणि ज्या वेळेला वाटलं आमचं काय फावत नाही की त्यावेळेला तुम्ही आरोप करायला चालू झाला त्या आनंद आश्रमामध्ये सर्वसामान्य सगळ्या प्रकारच्या जाती धर्माचे त्याच्याही पलीकडे सर्व पक्षीय जसे विक्रांत चव्हाण बसले सुभाष देसाई बसले आणि इतर सगळ्या पक्षाची लोक तिकडे जाऊन भेटायचे साहेबांना आज त्या आनंद आश्रमामध्ये त्यांचे जे कॉन्ट्रॅक्ट लोक आहेत कॉन्ट्रॅक्टर जे लोक आहेत ते लोकच बसतात का म्हणून असं लोक पहिल्यांदा आत्मियतेने पाया पडायचे आज पडतायत का तिकडे कारण की तुम्ही मध्यंतरी साहेबांच्या फोटो मध्ये पण काहीतरी झेवून गेलात आणि साहेबांचा फोटो तिकडे लावलात जेव्हा लोकांनी टीका का चालू केली त्यावेळेला तुम्ही साहेबांचा फोटो काढलात आज जेव्हा तुम्हाला माहिती पडलं की तुमच्या पायाकालची वाळू सरकते पंचवीस लोकसभा मतदारसंघाचा सर्वे जेव्हा काढला तेव्हा तुम्हाला समजते जेव्हा विचारे जिंकतायत लोक त्यांना चांगला प्रतिसाद देत आहेत त्यावेळेला तुमची घालमेल झाली आणि तुम्ही त्यावेळेला उमेदवार शोधत होता तुम्हाला जेव्हा उमेदवार मिळाला नाही तेव्हा कोणातरी द्यायचं म्हणून ह्याच्या काळात माळ घातली आणि आज तो तिकडे जाऊन नतमस्तक होतोय तिकडे चपला घालून उभा होता बोलण्यासारख्या अनेक गोष्टी आहेत धर्मवीर पिक्चर तुम्ही काढलात मगशी साहेब पण बोलले अनेक शॉर्ट आणि त्या लोकांनी स्वतः कबूल केलं की आम्ही खरा पिक्चर आणणार आहोत नाही तुम्ही खोटा पिक्चर दाखवून तुम्हाला जे साध्य करायचं होतं तुम्हाला जेव्हा इथनं पळायचं होतं तुम्हाला जेव्हा तुमचं स्वार्थ साधायचा होता त्यावेळेला तुम्ही धर्मवीर पिक्चर काढलात आणि तो धर्मवीर पिक्चर काढल्यावरती मी पूर्ण महाराष्ट्राच्या जनतेला तुमच्या समक्ष सांगतो की ह्या महाराष्ट्राच्या जनतेची तुम्ही अक्षरशः फसवणूक केलेली आहे कारण की धर्मवीर पिक्चर बघत असताना आणि दिघेसाहेब डोळ्यासमोर ज्यांच्या ज्यांच्या आले त्यावेळेला लोक रडली कार्यकर्ते रडले भाऊक का झाले आणि आज तुम्ही दोन वर्षानंतर सगळं तुमचं उपभोगल्यानंतर तुम्ही सांगताय की हो आम्ही पिक्चरमध्ये झोल गेला लाज वाटली पाहिजे या लोकांना बोलत असताना या दिघे साहेबांवरनं त्यांची खरी म्हणजे लायकी नाही दिघे साहेबांवरती बोलणं आणि मी या तडफडीने बोलतोय कारण की साहेबांना अग्नी मी दिलाय मला पूर्णतः माहितीये की त्या त्याची जळफड माझ्या मनामध्ये काय होते आज जेव्हा मी विचारे साहेबांबरोबर उभा राहतो अनेक ठिकाणी जातो लोकांचा प्रतिसाद बघतो त्यावेळेला मला कळतं की दिगे साहेबांबाबतीत आणि दिघे साहेबांच्या खऱ्या शिक्षाच्या बाबतीत लोकांची आत्मीयता काय या लोकांनी शाणपणा करू नये शाणपणा शिकू नये तुम्ही ज्या वेळेला भिका मागत होतात ना ज्या वेळेला उद्धव साहेबांना बोलवायचा शंभर वेळा आज तुम्ही आरोप प्रत्यारोप करताय ज्या वेळेला तुम्ही त्या आनंद नगरला थांबायचा था ना प्रवेशद्वाराच्या इकडे जे प्रवेशद्वार गेले तीन चार वर्ष तुटलेलं आहे के तुम्हाला बांधण्याची अक्कल नाही आली तुम्ही तीन वर्ष तिकडे थांबलात त्याच्या अगोदर गेले बावीस वर्ष थांबलात तेव्हा त्यांना प्रत्येक इथले कामाला उद्घाटन करायला तुम्ही बोलवत त्यांचेच सत्कार करत होतात तेव्हा तुम्हाला वाटलं सा नाही साहेबांवरती अन्याय झालाय वेळ आली स्वतःवरती कठीण प्रसंग उद्भवला की साहेब आठवतात मला असं वाटतं महाराष्ट्राच्या जनतेने हा तमाशा स्वतःहून थांबवला पाहिजे यांचा आणि यांना कुठेतरी जर का खऱ्या अर्थाने दिघे साहेबांना श्रद्धांजली द्यायची असेल तर यांच्या प्रत्येक उमेदवाराचं डिपॉझिट जप्त होईल अशा पद्धतीने मतदान केलं पाहिजे हे माझी आव्हान आहे पूर्ण महाराष्ट्राच्या गे एकनाथ शिंदे बोलले की ठाकरे जो माणूस स्क्रिप्ट चुकीचं लिहितो जो दोन वर्षांनी सांगतो की बाबा मी स्क्रिप्ट चुकीची लिहिली आणि ते आज सांगतायत की अशी प्रॉपर्टी विचारली ह्याच्यामध्ये खरं काय आणि आज का गेले बावीस वर्षात नाही आठवलं जेव्हा तुम्ही पद होता हा तमाशा दिगे साहेबांच्या नावाने स्वतःच भांडवल करणाऱ्यांना माझं आव्हान हे काय होईल ते होईल पण हा दिगे साहेबांच्या नावावरती स्वतःचा बाजार मांडणं याने बंद करावं हो। तुमच्या अंगलंट आलं की दिगेसाहेब आठवतात बावीस वर्षात दिगेसाहेब ना आठवते ना या लोकांनी सांगायला पाहिजे होता पहिल्या वर्षी ज्या वेळेला साहेब गेले ना साहेब त्यावेळेला सहा महिने दिघे साहेबांचं जसं ते शक्तीस्थळ होत तसंच होतं तेव्हा हे सगळे मंडळी झोपलेले ती आनंद यात्रा पण दिघे साहेबांच्या पश्चात मी पहिल्यांदा प्रतिष्ठानाच्या माध्यमातून चालू केली तेव्हा हे सगळे जागे झाले म्हणून या लोकांनी खऱ्या खोट्याची गोष्ट करू नये हा शिष्य खरा आहे आणि मला सार्थ अभिमान आहे की मी खऱ्या शिष्याबरोबर इकडे बसलेलोय नरेश मस्के म्हणाले करेक्ट करेक्ट कार्यक्रम

कोणालाच नाही सर महेरेश म्हणजे असं सुद्धा सांगितलं